Solapur बाळे मार्गावर मडकी वस्तीजवळ ऑटो रिक्षा पलटी झाल्याने झालेल्या अपघातात एका चाळीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला, तर एक सतरा वर्षीय तरुण जखमी झाला आहे. ही दुर्दैवी घटना एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत माहिती अशी की बाळे येथून सोलापूरकडे येणारी ऑटो रिक्षा मडकी वस्तीजवळ आली असताना समोरून जाणाऱ्या दुचाकीने अचानक ब्रेक मारला. यामुळे ऑटो रिक्षा चालकानेही जोरात ब्रेक मारला, परंतु नियंत्रण सुटल्याने रिक्षा रस्त्यावर पलटी झाली. या अपघातात विरेश श्रीशैल बसवेश्वर वय सतरा, राहणार भंडारकवठे, तालुका दक्षिण सोलापूर आणि अजित प्रभाकर डोलारे वय चाळीस, राहणार कुमारस्वामी नगर, शेळगी, सोलापूर हे दोघे गंभीर जखमी झाले. दोन्ही जखमींना तातडीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपचारादरम्यान अजित प्रभाकर डोलारे यांचा मृत्यू झाला. विरेश बसवेश्वर यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली असून सोलापूर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. सदर अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an